शिष्य बन्सी पुजारी, गुरुवर्य रंजिता नायक, पुण्याचे मालक यांच्याकडून 1100 रुपये. वा वा वा, खूप खूप. अरे आले किती आणि गेले किती अशा डझना डझनामध्ये. आणि बन्सी भाऊचा थटकाय बघा लय बाय वजनामध्ये. पुण्यात लाडाचं नाव लय दिली पाडसुळा, पुण्यात लाडाचं नाव लय दिली पाडसुळा. आणि हे तर हाय बाजून तांदूळ, हे तर हाय बाजून तांदूळ. आमचं फार लाडकं व्यक्तिमत्व आहे बरं काय. पुण्याचे मालक रवी नाईक, रंजिता नाईक यांच्या नावाने या ठिकाणी 1100 रुपये, 2100 रुपये जुन्या तांदळाकडनं आलेले आहेत. आणि हे तर हाय बाय जुन्या तांदूळ बघा लय बाय वजनामध्ये. या ठिकाणी नगरचे सावकार, आमच्या सगळ्या कलाकारांचा जीव की प्राण, आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी. आणि हेच हाय बाय नगरचं, हेच तर हाय नगरचं सावकार, हेच तर हाय नगरचं सावकार. लहानापासून थोरापतूर झाले सारे गोळा, आणि हित तर आज जमलाया लईच मोठा आराध्याचा मेळा. आग सजावट केली सारी नक्षी तोळा तोळा, आणि डोळ्याचा पारणा फेडल असा ललित भाऊन केला वर्धापनाचा सोहळा. आणि म्हणून अग नंदिनी गुरुन घरट्यात ठेवलंय गोजीर पाखरू ग. बघा कुठं आहेत नंदिनी गुरु? इकडं बी या, तिकडचंच कवर बघता. थांबा, फक्त तिकडचं बघू नका, इकडे बी बघा, आमच्याकडे बी. होय. अग नंदिनी गुरुन घरट्यात ठेवलंय गोजीर पाखरू ग.
हा, अरे तुला तरी काय, तू तरी काळजी कर आमची. हा, अरे नंदिनी गुरु घरट्यात ठेवलं गोजीर पाखरू ग. ललित हाय बी कोण? लखाबाईच लिकरू ग, येडाबाईच पाखरू. लखाबाईच लिकरू ग, येडाबाईच पाखरू. लखाबाईच लिकरू ग, येडाबाईच पाखरू. लखाबाईचं लेकरू ग, येडाबाईचं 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 पाखरू ग. येडाबाईचं लेकरू ग, लखाबाईचं पाखरू.
येडाबाईचं पाखरू.
फक्त सूर द्या. दावा शोधून, दावा शोधून शंभरामध्ये, शंभरामध्ये. ललित, सुधीर, तुम्ही ऐक. दाखवा शोधून शंभरामध्ये का शंभरामध्ये, तुझा गुरु आहे नंबरामध्ये. दावा शोधून शंभरामध्ये का शंभरामध्ये, तुझा गुरु आहे नंबरामध्ये. दावा शोधून शंभरामध्ये का शंभरामध्ये, तुझा गुरु आहे नंबरामध्ये. दावा शोधून शंभरामध्ये का शंभरामध्ये, तुझा गुरु आहे नंबरामध्ये.
शंभरामध्ये का शंभरामध्ये, तुझा गुरु आहे नंबरामध्ये. दावा शोधून शंभरामध्ये का शंभरामध्ये, तुझा गुरु आहे नंबरामध्ये.
देवदेवाचा तर निराळा ढंग आहे. ऐका, आजच्या देवदेवाचा तर निराळा ढंग आहे. आणि बन्सी भाऊ बी तिकडच दंग आहे, बन्सी भाऊ बी तिकडच दंग आहे. अरे बन्सी भाऊ बी तिकडंच दंग आहे, बन्सी भाऊ बी तिकडंच दंग आहे. तीन तीन कॅमेरे चालू आहेत बरं का. मोठ्या मोठ्या चॅनलचे तर तीन कॅमेरे चालू आहेत, पण मोबाईल सुद्धा भरपूर चालू आहेत. अरे आजच्या ह्या कार्यक्रमाचा निराळा ढग आहे आणि आमचा बन्सी भाऊ तर तिकडच दंग आहे, बन्सी भाऊ तर तिकडच दंग आहे.
भाऊ पण तिकडं. हॅलो.
तुम्हाला बघायचं ना बन्सी भाऊ? सगळ्यांना बघायचे. अरे बन्सी भाऊ तर तिकडच दंग आहे, बन्सी भाऊ तर तिकडच दंग आहे. मॉनिटर, मॉनिटरचं बघा, मॉनिटरचं.
हॅलो.
अरे बन्सी भाऊ तर तिकडच दंग आहे, बन्सी भाऊ तर तिकडच दंग आहे. अख्ख्या पुण्याला ना अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी ज्याचं नाव घेतोय ते जोपर्यंत मला भेटत नाही तोवर गाणंच चालवत नाही. माझा बन्सी भाऊ तर तिकडेच दंग आहे, बन्सी भाऊ तर तिकडेच दंग आहे. नंदिनी गुरुच्या नावानं 500 रुपये. ए कॅमेरे सगळ्यांनी फिरवायचे बरं का. हो बन्सी भाऊ आला माझा. अरे बन्सी भाऊ तर तिकडेच दंग आहे, बन्सी भाऊ तर तिकडेच दंग आहे, बन्सी भाऊ तर तिकडेच दंग आहे. अरे आले किती आणि गेले किती असे डझना डझनामध्ये. शिष्य बन्सी पुजारी गुरुवर्य रंजिता नायक पुण्याचे मालक यांच्याकडून 1100 रुपये. वा वा वा, खूप खूप. अरे आले किती आणि गेले किती असे डझना डझनामध्ये. आणि बन्सी भाऊचा थटकाय बघा लय बाय वजनामध्ये, बन्सी भाऊचा थटकाय बघा लय बाय वजनामध्ये.
बन्सी भाऊचा फटका बघा लय बाय वजनामध्ये, बन्सी भाऊचा फटका बघा लय बाय वजनामध्ये.
एकदा हो हो पुण्याच्या मालकासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पुण्याचे मालक रवी नाईक यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी 500 रुपये. अरे आले किती आणि गेले किती असे डझना डझनामध्ये, आले किती आणि गेले किती असे डझना डझनामध्ये. आणि बन्सी भाऊचा थटका बघा लय बाय वजनामध्ये, बन्सी भाऊचा थटका बघा लय बाय वजनामध्ये.
कॅमेरा चालू आहेत का रे बाबांनो? चालू आहेत ना? कारण पुण्यात ऐका, मी बोलताना वाजव ना, कारण इथं मी सत्य सांगायला लागलो सगळ्यांना, कॅमेरा समोर आणायला लागलोय आज. पुण्यात लाडाचं नाव लय दिलीप अडसूळ, पुण्यात लाडाचं नाव लय दिलीप अडसूळ, आणि हे तर हाय बाय जुनं तांदूळ, हे तर हाय बाय जुनं तांदूळ, हे तर हाय बाय जुनं तांदूळ,
हे तर आहे बाई जुनं ते कुळ, हे तर आहे बाई जुनं ते कुळ,
हे तर हाय बाय जुनं तांदूळ, हे तर हाय बाय जुनं तांदूळ,
हे तर आहे बाई जुनं तांदूळ, हे तर आहे बाई जुनं तांदूळ,
हे तर हाय बाय जुनं तांदूळ, हे तर हाय बाय जुनं तांदूळ.
हे तर आहे बाई जुनं तांदूळ, हे तर आहे बाई जुनं तांदूळ,
अरे लाडाचं नाव लय दिलीप अडसूळ, लाडाचं नाव लय दिलीप अडसूळ, पुण्यात हे तर हाय बाय जुनं तांदूळ,
हे तर आहे बाई जुनं तांदूळ, हे तर आहे बाई जुनं तांदूळ.
जुनं तांदूळ का म्हणायचं माहितीये का? सगळ्यात जुनं तांदूळ आहे. मंगेश शेठ फाटक, मंगेश शेठ वेद पाठक, समर्थ पाटोळे 500 रुपये. मोनिका गुरु पुणेकर यांच्या वतीनं 1100 रुपये. इकडे बघा, हे तर हाय बाय जुनं तांदूळ, हे तर हाय बाय जुनं तांदूळ, हे तर हाय बाय जुनं तांदूळ. पुण्यात लाडाचं नाव लय दिलीप अडसूळ, पुण्यात लाडाचं नाव लय दिलीप अडसूळ, आणि हे तर हाय बाय जुनं तांदूळ, हे तर हाय बाय जुनं तांदूळ, हे तर हाय बाय जुनं तांदूळ. आमचं फार लाडकं व्यक्तिमत्व आहे बरं काय. पुण्याचे मालक रवी नाईक, रंजिता नाईक यांच्या नावाने या ठिकाणी 1100 रुपये, 2100 रुपये जुन्या तांदळाकडनं आले. आणि हे तर हाय बाय जुनं तांदूळ, हे तर हाय बाय जुनं तांदूळ. अरे हे तर हाय बाय जुनं तांदूळ. नातांचं मी घेतो की फक्त एवढं गाणं झालं की नातांची तुमच्या फरमाईश सगळ्या. गाऊन गाऊन झालो बेजार, अरे गाऊन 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 वाजवून झाली बेजार, आणि कुठं आहे नगरचा सावकार, नगरचा सावकार, नगरचा सावकार.
ए बाबांनो, कॅमेरे चालू आहेत का? हा, कुठं हाय नगरचा सावकार? कुठं हाय नगरचा सावकार?
कुठं आहे नगरचा सावकार?
कुठं हाय नगरचा सावकार? कुठं हाय नगरचा सावकार?
नगरचा सावकार, कुठं आहे नगरचा सावकार?
आलं बाय नगरचा सावकार आणि त्यांना थोडी वाट जरा द्या रे. त्यांना थोडी वाट पाहिजे रे. त्यांना थोडी वाट पाहिजे रे. या ठिकाणी नगरचे सावकार, आमच्या सगळ्या कलाकारांचा जीव की प्राण आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी. आणि हेच हाय बाय नगरचं, हेच तर हाय नगरचं सावकार, हेच तर हाय नगरचं सावकार.